नमस्ते मित्रांनो, हा बाबा श्री एकनाथ महाराजांच्या पादुका आपल्या गावामध्ये देवगावमध्ये आलेल्या आहेत आणि त्या पादुका आपण परत पंढरपूरच्या दिशेने कार्तिकी एकादशीसाठी आपण रवाना करत आहोत. त्यावेळेस हबप श्री रतन महाराज यांचे चरण स्पर्श करण्यासाठी देवगावमध्ये येतात. सर्व लोक त्यांचे चरण स्पर्श करतात व ही पालखी प्रत्येकाच्या दारामधून, प्रत्येकाच्या घरामधून, प्रत्येकाच्या सहवासातून ही पालखी श्री पंढरपूरकडे रवाना होते. सासुऱ्यावरून ही पालखी निघते व आपल्याकडे गावामध्ये पाडव्याच्या दिवशी मुक्कामाला येते व भाऊबीजेच्या दिवशी दुसऱ्या दिवशी ही पालखी आपल्याकडून पंढरपूरच्या दिशेने रवाना होते. सर्व भाविक भक्त किंवा महिला मंडळी, पुरुष मंडळी टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये या पालखीला आपल्या गावातून विदा करतात. ज्यांना पंढरपूरला जायचे आहे ते या पालखीसोबत जातात. एकनाथ महाराजांचे पादुका व फोटो या पालखीमध्ये असतो. त्यानंतर ही पालखी आपल्या या गणपती मंदिरापाशी आरती करून मारुती मंदिराकडे पुढे रवाना होते. पुढे रवाना झाल्याच्या नंतर आता यामध्ये काही आपले फ्रेंड्स सर्कल आहे, त्यामुळे आपण एक व्हिडिओ छोटासा घेतलेला आहे. त्यानंतर ही मारुती मंदिरापाशी जाते. तिथं पण एक अभंग त्या म्हणला जातो व ही पालखी पुढे तसेच आपल्या गावातून सर्व दिशाने ज्यांच्या ज्यांच्या घरी नाश्ता किंवा चहाची सोय केली जाते त्या त्या मार्गे ही पालखी पुढे जाते. आता यामध्ये आपण बघा, काही केळी असते काही जागेवर, काही जागेवर पोहे असतात, काही जागेवर सफरचंद असतात. सर्व भाविक भक्त या सर्व गोष्टीचा लाभ घेतात. त्यानंतर ही पालखी काही प्रत्येकाच्या आपल्या आपल्या वेगवेगळ्या ठिकाणी जिथे जिथे ठरलेलं आहे तिथं हे बघा भाविक भक्त केळी वगैरे वाटत आहेत. त्यानंतर महिला मंडळी, पुरुष मंडळी आणि प्रत्येकाच्या दारी जाऊन हे बघा, प्रत्येकाच्या दारी जाऊन प्रत्येकाचे हा बाबा श्री रतन महाराज हे प्रत्येकाच्या दारी जातात व त्यांना चरण आपले स्पर्श करू देतात. त्यानंतर बघा, ही पालखी जेव्हा आपल्या मुख्य ठिकाणी म्हणजे जशी पालखी पुढे पुढे सरकते तस तसं बघा तुम्ही जास्त लोकसंख्या वाढत जाते. गावातील व इतर गावातील लोक या पालखीला वाटा लावण्यासाठी येतात. म्हणजे पुढं पुढं चालून हबप श्री रतन महाराज आहेत, यांचे चरण स्पर्श करण्यासाठी गर्दी होते. ते काही काही ठिकाणी थांबतात. बघा तुम्ही भाविक भक्त. आणि हे बघा हबप श्री भागवत महाराज आहेत आमच्या गावचे.
त्यानंतर आमचे मित्र अमोल मुंडे आपले पालखी आम्हाला घ्यायची, खांद्यावर घ्यायची म्हणून प्रत्येकाचे नंबर लागलेले असतात. त्यानंतर बघा, हे कुंडी, आपले <clears throat> तुळशीची कुंडी डोक्यावर ठेवून किंवा प्रत्येकाने आपल्या आपल्या दारामध्ये अशी पालखीचे एक नेमणूक केलेली असते. त्यानंतर बघा, आमचं आयुष आहे. आयुष म्हणला माझ्याकडे पप्पा झेंडा द्या. त्यानंतर झेंडा वगैरे देऊन झाल्याच्या नंतर बघा, भावी भक्त सर्व एकदम जल्लोषात आणि उत्साहामध्ये ही पालखीला वाटा लावण्याचे काम करतात. प्रत्येकाच्या दारामध्ये तोटे फटाके वाजतात आणि अशा प्रकारे पालखीला आम्ही गावामधून परत आपल्या पंढरपूरच्या मार्गाने रवाना केले जाते.